एखाद्या गोष्टीला जीवनात आपण किती डोक्यावर घेऊन नाचायचं याचंही भान तरुण पिढीला आणि आपल्याला राहिलं पाहिजे, याचा विचार आपण आपल्या अंतर्मनामध्ये केला पाहिजे. पुष्पा 1 आणि Pushpa 2 या चित्रपटाच्या माध्यमातून आपण समाजामध्ये वावरत असताना त्या चित्रपटांचा पगडा आपल्या माथ्यावर किती भयानक बसला आणि ज्या गोष्टीचं उदात्तीकरण व्हायला नको त्या गोष्टीचं उदात्तीकरण समाज करायला लागला, युवा पिढी करायला लागली, यामुळं मन चिंताग्रस्त झालं. नमस्कार. या भागामध्ये मला आवर्जून असं सांगावंसं वाटतं, कोणत्या तरी एका घटनेचा किंवा कोणत्या तरी एका कलाकृतीचा आपण एवढा मोठा पगडा आपल्या माथ्यावरती घेऊन हिंडावं आणि त्या नायकाला बघण्यासाठी चेंगराचेंगरीमध्ये त्या ठिकाणी नाहक काही जीव जावेत, ही मात्र घटना कुठेतरी हृदयाला पिळवटून टाकणारी आहे. या अनुषंगानं आपण समाजामध्ये वावरत असताना, कोणत्याही गोष्टीचा या ठिकाणी विचार करत असताना कोणत्या एखाद्याच्या टिप्पणीला किंवा एखाद्याच्या वक्तव्याला आपण किती माथ्यावर घ्यायचं, एखाद्या कलाकृतीला आपण किती माथ्यावर घ्यायचं आणि विनाकारण नको त्या गोष्टीचं उदात्तीकरण या समाजामध्ये करणं, मला तरी वाटतं युवा पिढीकडून आणि आपल्या सर्वांकडून हे चुकीचं घडतंय. सगळेच असं करतात असं मी म्हणणार नाही, परंतु एका वेगळ्या वृत्तीनं समाज या ठिकाणी एका वेगळ्या उंचीला जाऊन पोचायला पाहिजे होता, त्या उंचीला आपण जात नाही. काही गोष्टी आपल्याला नाहकच या ठिकाणी आपल्याला विकृत करायला भाग पाडतात. आपण त्या गोष्टीचा, आपल्यावर त्या गोष्टीचा इतका पगडा बसतो आणि आपण विनाकारण त्या गोष्टीकडे आकर्षिल्या जातो आणि त्या नादामध्ये आपण काय करतो याचंही भान आपल्याला राहत नाही. पुष्पा 2च्या निमित्तानं वेगवेगळे अंग भूषवून त्या ठिकाणी वेगवेगळ्या रील्स आपल्याला मोबाईलवरती पाहायला मिळतात. आपण कोणत्या गोष्टीचं उदात्तीकरण करतोय? पुष्पा 2चा नायक म्हणजे काय आपला आदर्श आहे का? असाही अंतर्मनाला जाऊन प्रश्न विचारणं भाग आहे. कारण ज्या समाजाची संस्कृतीची आपण लाज बाळगली पाहिजे, जो समाज आपल्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचा आहे किंवा ज्या समाज माध्यमातून वेगवेगळी सांस्कृतिक मूल्य आपल्याला जपायला हवीत, ती कुठेतरी या ठिकाणी सांडताना दिसतंय. मी या गोष्टीचा खचितच म्हणजे मला माझ्या मनातून या ठिकाणी असं म्हणायचं नाही, कोणत्याही कलाकृतीचा आदर केलाच पाहिजे. तो चित्रपट असेल, एखादी टीव्हीवरची मालिका असेल, एखादं संभाषण असेल किंवा कोणाचं भाषणसुद्धा व्यासपीठावरचं असेल, ते जर उदात्त असेल, त्यानं जर समाजाला भरारी घेऊन जाण्याची त्या भाषणामध्ये, त्या कलाकृतीमध्ये जर क्षमता असेल तर नक्कीच त्याचं आपण या ठिकाणी तो आदर्श आपण घेतला पाहिजे. परंतु आदर्श कोणत्या गोष्टीचा घ्यावा?
त्या गोष्टीला आपण किती डोक्यावर घ्यावं याचंही सुद्धा आपण भान ठेवलं पाहिजे. नाही तर कोणाच्या तरी पायी आपण नतमस्तक होणं, त्या ठिकाणी सर्वस्व देणं आणि त्याला माथ्यावर घेऊन हिंडणं, त्याची चहू बाजूनं विचारपूस न करता आपल्या जीवनामध्ये त्याला आदर्श मानणं हे कुठेतरी चुकीचं होऊन जाईल आणि आपल्या हाती निराशा पडेल. या भागातून मला एवढंच सांगायचं होतं. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात.